<clears throat> नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज अपेक्षेप्रमाणे दिल्ली विधानसभा सभेचा निकाल लागला. भारतीय जनता पक्षाने एक हाती सत्ता काबीज केली. सत्तर जागेसाठी झालेल्या निवडणुकीत निवडणुकीत अठ्ठेचाळीस जागा जिंकत भाजपनं सरशी भाजपची सरशी झाली, तर सत्तेत असलेल्या आम आदमी पार्टीला अवघ्या बावीस जागी विजय संपादन कर करता आला. या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, सिसोदिया, सत्येंद्र जैन असे दिग्गज आपचे नेते यांना दारुण पर पराभव स्वीकारावा लागला. आज संध्याकाळी नवी दिल्ली येथील भाजप कार भाजप कार्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीच्या सर्व सहकाऱ्यांसोबत विजय उत्सव साजरा करणार आहेत आणि तब्बल सत्तावीस वर्षानंतर भाजपला दिल्ली काबीज करण्यात यश आलं आहे. मोदीचा हा तिसरा पंतप्रधानपद त्यांच्या सरकारचा कार्यकाळ, या तिन्ही कार्यकाळात त्यांना दि दिल्ली काबीज करता आली. प पहिल्या दोन का कार्यकाळात दिल्ली काबीज करता आली नव्हती, मात्र तिसऱ्या ह्याच्यात त्यांनी दिल्ली काबीज करून दाखवली आहे. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी जी मतं घेतली त्याचा फटका निश्चितच आपला बसला आहे, हे निवडणूक निकालावरून स्पष्ट दिसतं आणि त्यामुळंच आपला पराभव स्वीकारावा लाग लागला आहे. आपच्या पराभवानंतर महा महाराष्ट्रातील ज्येष्ठ समाजसेवक अरविंद केजरीवाल यांचे राज समाजकारण आणि राजकारणातील प्रमुख असे मार्गदर्शक असलेल्या अण्णा हजारे यांनी अरविंद क केजरीवाल यांच्या पराभवानंतर डोळ्यातून अश्रू ढाळले, पण त्याचबरोबर अरविंद केजरीवाल यानं रस रस त्याचा रस्ता भर भरकटला आणि तो मद्यपरवान्याच्या ह्याच्यात त्याच ह्याच्यात गुरफटला, त्यामुळे त्याचा पराभव झाला अशीही प्रतिक्रिया दिली आहे. एकंदरीत हा निकाल तसा सर्वांना अपेक्षितच होता, कारण भाजपला दिल्ली हे पण येथील विधानसभा पण एनकेन जिंकायचीच होती आणि त्यांनी जे त्यासाठी परिश्रम घेतले त्या परिश्रमाचं त्यांना फळ आज मिळालेलं आहे. आता दिल्लीचा मुख्यमंत्री कोणाला भाजप करते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
परवा देशाच्या अर्थमंत्री निर्मला सत सीतारामन यांनी आठवा अर्थसं त्यांच्या कार्यकाळातला आठवा अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पावर चर्चा करताना काल धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी अगदी शेतकरी आणि गोरगरीब रुग्ण यांच्या वेदना काय आहेत हे सभागृहासमोर मांडलं आणि यासाठी सरकारनं नियम, कायदे आणि योजनांमध्ये बदल करावा अशीही मागणी केली. त्यांनी काल अगदी सडेतोड असं भाषण केलं आणि सत्ताधाऱ्यांना अभिप्रेत, सत्ताधाऱ्यांकडून आम्हाला अभिप्रेत काय आहे आणि सत्ताधाऱ्यांना काय करावं याचाही त्यांनी इथं उहापोह केला. खासदार खासदारपदाची ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची ही दुसरी टर्म आहे आणि आता ते खासदार खासदार म्हणून परिपक्व झाल्याचं दिसून येत आहे. अभ्यास योग्य वेळी कोणत्या ह्याच्या मुद्द्यावर बोलायचं याची त्यांना आता जाण आली आहे आणि त्यामुळं त्यांचं सभागृहातलं भाषण पण अगदी सर्व सदस्य, मग सत्ताधारी असो की विरोधी, शांततेनं ऐकत असल्याचं चित्र आता नेहमीच दिसून येत आहे. त्यामुळं <clears throat> त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षी त्यांना सतत बोलण्याची संधी देतं, विविध प्रश्न मांडण्या मांडायला सांगतं आणि अगदी अभ्यासपूर्ण असे प्रश्न ओमप्रकाश राजे निंबाळकर हे सभागृहात मांडत असतात हे दिसून येत आहे. स्काउट गाईडचा मेळावा काल येरमाळा येथील विद्यानिकेतन हायस्कूलच्या प्रांगणात संपन्न झाला. दोन तीन दिवस जवळपास तेराशे ते चौदाशे भारत स्काउटचे विद्यार्थी स्काउट हे करणारे स्काउट विद्यार्थी येरमाळा येथे या कार्यक्रमासाठी हजर होते. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी विविध ह्याच्यात ब बक्षीस मिळाले मिळवलेल्या विद्यार्थ्यांना उमरगा लोहाराचे आमदार <clears throat> Pravin स्वामी यांच्या हस्ते बक्षीस वितरण कर करण्यात आलं. त्यानंतर येरमाळा येथील <clears throat> पत्रकारांशी त्यांची शाळेचे प्रमुख सचिन पाटील यांनी ओळख करून दिली. <clears throat> पत्रकारांनीही त्यांच्या मागण्या आणि त्यांचं काय काय काम ते करतात याचं अहवाल आमदार प्रवीण स्वामी यांना दिला. प्रवीण स्वामी यांनीही त्यांचं सर्व अहवाल पाहून त्यांचं मनोगत ऐकून आपण शक्यतो शक्य ती मदत येरमाळा येथील पत्रकार बांधवांना करू असंही आश्वासन दिलं. या एकंदरीत दोन तीन दिवस येरमाळ्यात विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांचा हा मेळावा <clears throat> त्यांच्या विविध कलागुणांनी संपन्न संपन्न त्यांनी केला होता. आज <clears throat> खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सभागृहात सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी अशीही कालच्या भाषणात मागणी केली होती. त्यांनी परवा <clears throat> देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचीही भेट घेऊन त्यांनाही निवेदन देऊन आग्रही मागणी केली होती. परंतु आज संध्याकाळपर्यंत पण महाराष्ट्र सरकारने जो प्रस्ताव केंद्र सरकारला मुदतवाढीचा पाठवला आहे त्याला मंजुरी मिळाले दिसून मिळालेली दिसत नाही आहे. त्यामुळं खरेदी केंद्रावर आत्ताही शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या आपल्या ट्रक, ट्रॅक्टर, टमटम अशा वाहनांच्या रांगा लावलेल्या आहेत. शेतकरीही तेथेच थांबून आहेत. काल धाराशिव येथे <clears throat> संतप्त शेतकऱ्यांनी नाफेडच्या कार्यालयात असून ते नाफेडच्या अधिकाऱ्यांना, मार्केटिंग फेडरेशनच्या अधिकाऱ्यांना जाब पण विचारला होता. परंतु शासनाकडूनच मुदतवाढ मिळालेली नसल्यामुळं शेतकरी आजही तस त्या त्यांच्या मालासोबत खरेदी केंद्रावरच मुक्कामास आहेत असं दिसतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.